छंद आहे, नाद आहे. चांगलं ते समाजामध्ये दिलं पाहिजे ह्या भूमिका घेऊन मागणार आहे. कारण साहित्य संमेलन ही काही साधी गोष्ट नाही, लाखोनी खर्च करावा लागतो तिथं. आणि सरहद्द सारखी संस्था ती करू शकेल की नाही हे माझ्या मनामध्ये शंका होती. पण ते प्रयत्नवादी असल्यामुळं will will find a way असं म्हणणारे आहे, त्यामुळं त्यांनी ते जमवलंय सगळं. आणि एक नवा विचार ह्या 21व्या शतकामध्ये साहित्याचा नवा विचार देण्याचा ते प्रयत्न करतायत. ही सगळी भाषणं तुम्ही सांगितलं की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची अगोदरची आहेत, 6 वर्ष अगोदरची आहेत. आणि हे सांगितलं तुम्ही की काकासाहेब गाडगीळ हे साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. पंडित जवाहरलाल जी फार हुशार होते ते, आणि अनेक ठिकाणी साहित्यावरचे त्यांचे त्यांनी या इंग्रजी भाषा शैलीच्या विषयी त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, त्याच्यातला एक आपण मुद्दा सांगितला झारचा. तर एवढे ते हुशार होते की तिथं जाऊन मला ते अडचणीत आणतील अशा प्रकारचा विचार त्यांनी केलेला असावा. पण ते पंडितजी तिथं आले आणि काकासाहेब गाडगीळ स्वातंत्र्य सेनानी होते, ते काय आजच्यासारख्या कुठल्या पंतप्रधानाला घाबरून वगैरे तिथं बसलेले नव्हते. ते ठळकपणाने आपला विषय मांडला, तर्कतीर्थांनी विषय मांडला, पण पंडित जवाहरलाल नेहरू एका शब्दाने संयुक्त महाराष्ट्राच्या विषयी बोलले नाहीत हे त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं. पण ती मांडण्याची ताकद, हिंमत त्यांना कुठून मिळाली असेल? पण काकासाहेब असे काही मी त्यांना पाहिलंय. मी 1965 साली इथं लॉच्या ऍडमिशन करता म्हणून आलो, व्हाईस चान्सलर होते ते इथे. आणि त्याच वेळेस मी पोलीस ऑफिसर म्हणून माझी अपॉइंटमेंट झाली होती आणि माझी एक टर्म 6 महिन्याची टर्म संपत आलेली होती आणि पुढची टर्म मला मिळत नव्हती. मी काकासाहेबांच्याकडे थेट गेलो आणि सांगितलं, मी इमर्जन्सी पोलीस कमिशनमध्ये चाललोय, तर असं असं मला ही टर्म मला आपण द्यावी. अरे म्हणाले, तू हे देशाचं चांगलं काम आहे, मंजूर केले म्हणाले. आणि एवढ्या स्पष्टपणानं काकासाहेब गाडगीळांनी सांगितलं. आणि मी ते पुढे मुंबईला गेलो अर्धी टर्म घेऊन, पण फर्स्ट LLB पुण्याचे सर्टिफिकेट आहे, सेकंड LLB मुंबईचा आहे. तर काकासाहेबांची माझी अशी आठवण आणि समक्ष भेट झालेली होती. तर एक काकासाहेब गाडगीळ आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी हे दोघांनी शेवटपर्यंत आपली गांधी टोपी सोडलेली नव्हती. तर्कतीर्थ म्हणजे आपण पवारजी म्हणालात की त्यांनी साम्यवादाचा अभ्यास केलेला होता आणि विशेषतः रॉयच्या विषयी त्यांचा अतिशय जवळचे अशा प्रकारचे संबंध होते. मीही त्यांच्याबरोबर चर्चा केलेली होती सर्किट हाऊसमध्ये. ते मला बोलवायचे, तू पुण्याला कधी येणार आहेस विचारायचे. मी म्हटलं तुम्ही मला सांगा मी येतो. कारण एवढ्या मोठ्या विद्वान माणसाने एका मंत्र्याला असं सांगायचं तू कधी येणार आहेस, मी तुम्ही म्हणाल तेव्हा येतो म्हणायचं. आणि तिथं ते माझ्याशी बोलत बसायचे. तर असं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी एम.एन. रॉयचे फॉलोअरच होते ते. परत बदल झाला वगैरे तर तुम्ही सांगितलं, पण ते कम्युनिस्ट चळवळीच्या बाबतीमधला त्यांचा इतिहासही आहे. पण नंतर त्यांनी मानवतावाद आणि एम.एन. रॉय याच्याशी काही जास्त फरक नाही आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी हे ते गंभा सरदारांचं जसं होतं तसंच ते धोतर, कोट वगैरे टोपी असायची. त्या ह्या दोन व्यक्ती त्या काळचा तो तसाच सगळा काळ होता. गंभा सरदार देखील रॉयस्ट असावेत, मला एवढं माहिती नाही. मी त्यांच्या बार्शीच्या संमेलनात स्वागताध्यक्ष होतो, पण ते एक पुरोगामी अशा प्रकारचे थोर लेखक होते. तर हे सगळ्या लेखकांना सगळ्यांना एक नवीन अशा प्रकारची विचाराची धारा देणारे अशा प्रकारचे हे पुस्तक आहे. हे खरं म्हणजे हे पुस्तक उद्याच्या पिढीला एक प्रेरणा देणार आहे. साहित्यामध्ये तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींनी त्यांनी काव्यापर्यंत, पद्यापर्यंत, शेवटच्या पानापर्यंत त्यांनी सांगितलं. कादंबरी असो किंवा दीर्घ अशा प्रकारचं काव्य असो, अशा बाबतीमध्ये देखील त्यांनी तर्कतीर्थांनी लिहिलेलं आहे. आणि ही वैचारिक भूमिका घेऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडावं या उद्देशाने ते साहित्य संमेलन होतं. उद्या नहार आमचे त्यांनी नवी दिल्लीमध्ये हे वैचारिक एक ज्यांची आज ज्या तऱ्हेनं ज्याचा उल्लेख इथं गाडगीळ साहेबांनी केला की आज आमची स्थिती काय चाललेली आहे, त्या संमेलनामध्ये माणसा माणसाला जोडण्याची प्रक्रिया होती. आजच्या ह्या संमेलनाच्या वेळेस संपूर्ण भारतामध्ये जातीवर, धर्मावर अशा प्रकारचा माणूस विखुरला गेलेला आहे आणि तो साहित्यामध्ये किती जोडला जातोय हे खरं म्हणजे आम्हाला बघावं लागणार आहे. सगळ्याच भाषेचं, केवळ मराठी असं नाही, मग ते पंजाबी असेल, गुजराती असेल, बंगाली असेल, यामध्ये माणसं जे जातीच्या धर्मावर तोडली जातात ते जोडण्याचं काम हे साहित्य संमेलन करेल का, याकडे आम्ही मोठ्या अपेक्षेने बघतोय दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये. मी खरं म्हणजे जास्त काही बोलावं असं नाहीये, पण मला जे थोडंसं सुचलं त्यामध्ये एवढंच म्हणेन की एक तुम्ही चांगला विचार घेऊन दिल्लीमध्ये साहित्य संमेलन भरवतात. कितीही पैशाची तूट आली तरी लढेंगे लेकिन हम करेंगे ह्या भूमिकेतून नहार जे तुम्ही हे साहित्य संमेलन घडवून आणतात ही काही साधी गोष्ट नाही. त्याला हिंमत लागते की सगळे एक अनाउन्समेंट केली जाते पण ते सावरणं मोठं कठीण आहे. कारण मी एक नाट्य संमेलन सोलापूरचं केलं, त्याला जोडून साहित्य संमेलन होतं चित्तमपल्ली, पण किती खर्च येतो, मी सत्तेवर होतो त्यामुळे ते करू शकलो, पण आज माझी हिंमत होणार नाही. कोण लोकही पैसे देतात ते ते पुढे काहीतरी आपलं होईल म्हणून देतात. आता नहारना काय देणार ते, पण त्या माणसाची हिंमत जबरदस्त आहे की त्यांना समाज सुधारावा असं वाटतोय आणि समाजाला चांगलं काय देता येईल याचा ते विचार करत असतात. सरहद्द संस्था काय तेच आहे. हा माणूस एवढा धडपडतो, मला आश्चर्य वाटतं, काही कसं करतात काय करतात माहिती नाही, पण त्याला एक चिंतन आहे, चिंता आहे समाजाची, ती चिंता करत ते समाज घडवण्याचं काम करत असतात. आणि तुम्ही सगळे जोशीजी, तुम्ही आमच्या भगवंताचे तिथले, तुमचा जन्म आहे बार्शीचा भगवंत तुमचा, मी सोलापूरचाच आहे, त्यामुळे ते बार्शी सोलापूर जिल्ह्यामधली आहे. तुम्ही ते विचारवंत अशा प्रकारचे नेते आहेत, तर ते आपणही यांना साथ देतात याबद्दल तुम्हालाही धन्यवाद दिलं पाहिजे. पवार साहेब, तुमचं करावं तेवढं कौतुक खरं आहे. नावाचे पवार असून तुम्ही ते हातामध्ये तलवार धरण्याचं त्यांचं नाव आहे, पण हातामध्ये लेखणी घेऊन तलवारीच्या वर ते घाव घालण्याचा प्रयत्न करतात. ही साधी गोष्ट नाही. मी गेली अनेक वर्ष त्यांना बघतो. सुरुवातीला तेव्हा ज्यांना मी बघितलं संपादक असताना सकाळचे, तर त्यावेळेस मला काय वाटलं नाही, पण जेव्हा जेव्हा वाचत गेलो तर हा माणूस केवढा मोठा आहे याचं आपल्याला कल्पना येत नाही. पण श्रीराम पवार हे आमचा इतिहास आहे, श्रीराम पवार हे आमचं साहित्य आहे, श्रीराम पवार हे आमचं चिंतन आहे आणि त्या चिंतनातून त्यांनी उभा महाराष्ट्र करावा अशा प्रकारची ही नवी भूमिका त्यांनी मांडली, याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ही तिन्ही भाषणं खरं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेली पाहिजेत. आपण जसं ते थोडंसं तुम्ही सहन करणार आहात खर्च, प्रत्येक जिल्ह्यामधल्या ग्रंथालयांना लोकांना देण्याचं करावं आणि ते देण्याचं करावं हे करण्याकरता मी आव्हान करेन की जे देऊ शकतात, घेऊन देऊ शकतात, त्यांनी ते घेऊन वाटण्याचं हे काम करावं अशा प्रकारची भूमिका मांडतो. ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि आपण मोठ्या प्रेमाने बोलावलं याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
PCR, hello PCR, NDTV मराठीचं PCR. मी काय म्हणते, माझाच बाईट घेऊन टाका आता, चला.